नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आम्ही आलेलो आहोत कलकत्ता येथे व्हिक्टोरिया गार्डनमध्ये. तर आपल्याला हे व्हिक्टोरिया पॅलेस बघायचं आहे. चला जाऊया आपण बघायला. हे बघा, व्हिक्टोरिया पॅलेसमध्ये आलेलो आहोत आपण. पुणे.
चल. राहते उभी.
वर नाही ना जाता येत?
नाही नाही.
असं होऊन जाऊया आपण, असं जाऊया. चला जाऊया, या.
चला या या, चला. चालूच आहे ना. इकडून ये मग, ये इथे, इकडे सेल्फी काढायला ये. असं इकडे समोर ये.
खूप सुंदर मोठं पॅलेस आहे. चला चला. खूप सुंदर गार्डन आहे. गुलाबची फुलं बघ किती मोठी.
व्हिक्टोरिया गार्डन ही टाटाची बिल्डिंग आहे.
कुठे हे का उंच?
ते समोर टाटाची, टाटा स्टीलची बिल्डिंग आहे.
अच्छा, हां हां हां.
गुलाब बघ केवढे मोठे.
गुलाबची फुलं, काश्मीरी गुलाब आहेत, किती मोठी आहेत. सुंदर, खूप छान गार्डन आहे. खूप सुंदर वाटतं ना. संध्याकाळच्या वेळेला जरा यायला पाहिजे होतं. आम्ही आलेले दुपारी 2:30 3च्या टायमाला. ऊन आहे जरा. हे बघा फुलं, फुलं बघूनच मन प्रसन्न होतं.
इकडे.
किती सुंदर फुलं आहेत. आणि ही फुलं पण अशी मोठी मोठी आहेत, एकदम मस्त फुलं आहेत. छान आहे. फुलं बघूनच मन प्रसन्न होतं. एवढी मोठी मोठी फुलं आहेत. आणि हा पॅलेस बघून पण किती भारी वाटतं. पण आतमध्ये नाही जाऊ शकत, त्याच्या आतमध्ये नाही जाता येत आपल्याला. इथूनच बघू. किती सुंदर आहे. वाव, खूप मोठं आहे हे गार्डन. पण आहे ना, एवढं फिरायला म्हटलं ना तर आपल्याला रात्रच होईल नाही का, संध्याकाळ होईल, 5, 6, 6, 7 वाजतील. आणि अजून जायचं आहे सगळे दुसरीकडे पण फिरायला. अजून किती ठिकाणी जायचं आहे आपल्याला? कुठे कुठे जायचं आहे आपल्याला?
व्हिक्टोरिया गार्डन आता आपण ह्याच्यानंतर हे
कुठे?
हावडा ब्रिज.
हावडा ब्रिज, हा. मग आपल्याला त्यासाठी आणि परत मग संध्याकाळची 8:30ची ट्रेन आहे.
आपल्याला जगन्नाथपुरीला जायचंय. 8:30ची ट्रेन आहे म्हटल्यानंतर पटापट इकडचं बघून तिकडे जायचं, हावडा ब्रिज बघायला. वाव, बघा किती ब्युटिफुल, किती सुंदर फुलं आहेत. बरं झालं ते कंपाऊंड केलेलं आहे, नाहीतर सगळे लोकांनी फुलं तोडली असती. खूप मोठं पॅलेस आहे, पूर्ण असं गोल फिरायला आपल्याला. आपण पूर्ण असं गोल फिरूया. आधी आपण हा लेक दाखवूया. हे बघ.
चारी बाजूने सेम दिसतं ते.
हम्म, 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 हम्म.
लेक आहे.
हा. वा, भारी आहे.
चल चल.
किती सुंदर फुलं आहेत तिथे.
এই ফুল তুলছে তুলিস না, হাত দিস না। ধরে কিন্তু ঘরে আটকে রাখবো, বাইরে যেতে দেবে না।
हे बघा कारंज.
काय ते मुद्दा म्हणून हे पण असं
हे बघा.
महाराष्ट्र म्हणा, ते हावडा ब्रिज नाही दाखवायचं.
हे चारही बाजूनी एकसारखंच दिसतंय पॅलेस.
मेमोरीज.
फ्रंट साईडनी पण तसंच, साईडनी पण असंच सेम दिसतंय.
हे बघ, हे किती छान आहे.
मीना, अरुणा, कसं वाटतंय ग?
किती
खूप छान फुलं आहे
गार्डन
छान, खूप सुंदर.
इकडे. आम्हाला खूप आनंद झाला इकडे येऊन.
खूप सुंदर. नाशिकवरून आल्यात ना बघायला.
नाशिकवरनं आलोय आम्ही बघायला.
अरे वा.
खूप आनंद झाला.
आहे ना, किती सुंदर वाटतात ना फुलं आता.
खूप सुंदर सुंदर फुलं आहे आणि पॅलेस पण खूप छान आहे.
असं खूप छान आहे पॅलेस.
खूप छान.
आणि असं बघितलं ना ते फुलं तर असं वाटतं हात लावावं त्यांना.
अंगाला शहारे येत आहे अक्षरशः ते बघितल्यावर.
शहारे येतात, इतकं सुंदर वाटतंय. खूप छान फुलं आहेत.
खूप सुंदर. हा झेंडू आपल्याकडे नाहीच आहे.
मस्त वाटतायत एकदम. हा हा वेगळा आहे ना, मोठा आहे ना ग?
हा झेंडू तर हा खूप खूप मोठा आहे हा.
हा वेगळाच आहे, मोठा आहे.
हा तर आपल्याकडे नाहीच आहे.
नाहीच आहे हा, म्हणजे कलर सेम, फक्त अशी साईज मोठी.
कलर सेम पण फुल खूप हा साईज मोठी आहे.
साईज मोठी आहे.
अच्छा.
हे ह्याच वा, सुंदर काय आहे काय माहित, किती मस्त आहे ना कलर, एकदम भारी भारी वाटतायत ते.
ते ते बघा किती छान आहे ते, की आतमधलं फुल किती सुंदर आहे. खूप छान.
खूप सुंदर वाटतात, लाल, पिंक,
हे विमान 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 आले विमान.
व्हाईट. विमान विमान
विमान पण आले.
दिसलं विमान.
उतरल आता इथे कोलकाता.
<laughs> कोलकाताला उतरणार. चला आपण फिरूया आता.
चलो.
तुम्ही आता त्यात गाणंच टाकणार आहे ना असं पण?
अजून कुठे कुठे फिरणार?
बघा, फिरून परत आलो. आता ही मागची साईड.
पाठीमागची चारी बाजूनी सारखंच दिसतंय.
हां.
चारी दिशेनी व्हिक्टोरिया हे जे आहे सेम दिसतंय.
हां, पॅलेस.
कुठूनही बघा तुम्ही, चार चौकोन दिसणार आणि पुढून पाठीमागून साईडनी, दोन्ही साईडनी तसंच दिसतंय तो.
हां,
सेम आहे व्हिक्टोरिया.
सारखं दिसतंय पॅलेस.
व्हिक्टोरिया पॅलेस आहे. हां,
हम्म.
तुझं तुझं तुला घेतो परत.
इथपर्यंत आलोय आपण. फक्त आता आतमध्ये नाही जाऊ शकत. ह्या याला टच करते मी. फक्त त्या पॅलेसच्या भिंतीला मी टच करते. आतमध्ये तर नाही जाऊ शकत. तिथे फक्त टच करूया. वा, थंड. एवढं ऊन आहे ना तरी हे ना कुठलं आहे बरं का, काय हो? एवढं ऊन आहे ना, पण हे गरम नाही अजिबात. हे गरम नाही बघा, अजिबात गरम नाही. कुठला दगड आहे हा काय माहित आहे ना, अजिबात गरम नाही, एकदम थंड आहे.
संगमरवर दगड आहे.
आता एवढं ऊन आहे तरी थंड वाटतोय दगड आहे. आता मी हात लावला आहे. फुलं बघा, वा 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 वा, काय भारी फुलं आहेत. बघा तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा आपला कलकत्तामधला राणी व्हिक्टोरिया पॅलेस, खूपच सुंदर. हे बघा झरेकर कसे फोटो काढतायत. त्यांना असं वाटतं त्यांना ते पकडाय, ते दाखवतात ना फोटोमध्ये, वर पकडलाय ताजमहाल, <laughs> वर पकडलाय पॅलेस, तसं बघतायत हात लावून फोटो काढायला, पण नाही जमत ते आपल्याला. चला धन्यवाद. चला.